सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बापूसाहेब येसुगडे संग्राम पतसंस्थेला एक कोटी पन्नास लाखांचा नफा, अध्यक्ष निलेश येसुगडे. पलूस येथील बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगरशेती पतसंस्थेला मार्च अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात एक कोटी पन्नास लाखांचा ढोबळ नफा झाला, अशी माहिती अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी दिली. संग्राम उद्योग समूहाचे संस्थापक दिवंगत विठ्ठलराव उर्फ बापूसाहेब येसुगडे यांनी स्थापन केलेला ज्योत्स्ना येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करीत असलेल्या संस्थेस ऑडिट वर्ग अ आहे. आर्थिक वर्षात संस्थेकडे ठेवी पंच्याण्णव कोटी, कर्जे सदुसष्ट कोटी, वसूल भाग भांडवल पंच्याण्णव लाख, स्वनिधी सात कोटी व गुंतवणूक तीस कोटी रुपये आहे. एकूण व्यवसाय एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांहून अधिक आहे. थकबाकी वसुली अठ्ठ्याण्णव टक्के झाली असून एनपीएचे प्रमाण केवळ दोन टक्के आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली जिल्हा असून संस्थेच्या सतरा शाखा कार्यरत आहेत. स्थापनेपासून संस्थेने अखंडितपणे सलग पंचवीस वर्षे सभासदांना अकरा टक्के लाभांश दिलेला असून रौप्य महोत्सवी वर्षात दोनशे पंचवीस कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण करेल असा विश्वास अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी व्यक्त केला. उपाध्यक्ष भरत गोंदिल, संचालक विलास लोंढे, गजानन धुमके, अशोक गायकवाड, शंकर ढेरे, विष्णू सेसाळ, अनुराधा जाधव, मंदाकिनी कुंभार, राजेंद्र वडार, दिलीप माळी, उमेश माळी, सर्जेराव पाटील, महेश मोकाशी, विजयकुमार पाटील, व्यवस्थापक आनंदराव जाधव, उपव्यवस्थापक वैभव पवार, तुकाराम राऊत, वसूल अधिकारी अमृत माने, बाळासाहेब कुंभार उपस्थित होते.
राम उद्योग समूहाचे संस्थापक व आमचे कुटुंब प्रभू प्रमुख स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी स्थापन केलेल्या संग्राम उद्योग समूहाच्या कुटुंब प्रमुख आमच्या मातोश्री ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या बापूसाहेब येसुगडे संग्राम पतसंस्थेत या मागील आर्थिक वर्षामध्ये जवळपास दीड कोटीचा ढोबळ नफा या ठिकाणी झालेला आहे. संस्थेची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालची असून संस्था ह्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरी करत आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये संस्था नक्कीच सव्वाशे कोटीचा टप्पा पूर्ण करेल आज अखेर गेली चोवीस वर्ष झालं सातत्यानं संस्थेनं बापूसाहेबांनी जी परंपरा घालून दिलेली आहे ती जोपासत अकरा टक्के लाभांश सर्व सभासदांना दिलेला आहे. याही वर्षी अकरा टक्के लाभांश देण्याचा आमचा मानस आहे आणि त्याचबरोबर संस्थेच्या या प्रगतीमध्ये संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग, संस्थेचा संस्थेचे सर्व संचालक मंडळ यांनी भरघोस असं सहकार्य सर्वजणच पाळाले आहेत. त्याच्यामुळे जवळपास संस्थेच्या ह्या वर्षाखेर जवळपास पं पंच्याण्णव कोटीच्या ठेवींचा टप्पा पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये कर्जे जवळपास सदुसष्ट कोटी असून आमचं वसूल भाग भांडवल जे आहे ते जवळपास पंच्याण्णव लाखाच्या दरम्यान आहे. संस्थेची संस्थेचा स्वनिधी हा सात कोटीच्या दरम्यान असून संस्थेनं वेगवेगळ्या बँकांमध्ये सहकार कायद्याच्या नियमानुसार जवळपास तीस कोटीची गुंतवणूक केलेली आहे. मागील आर्थिक वर्षामध्ये जवळपास एकत्रित व्यवसाय संस्थेचा एकशे पंच्याहत्तर कोटीचा झालेला आहे आणि संस्थेच्या जवळपास सतरा शाखा या ठिकाणी कार्यरत असून आज अखेर संस्थेची संग्राम भवन, संग्राम लॉन्स अशी स्वमालकीची इमारती संस्थेच्या असून तासगावची शाखा स्वमालकीची आहे. असे जवळपास तीस ते पस्तीस कोटीचं ॲसेट संस्थेच्या स्वमालकीचा आहे. इतका भक्कम पाया बापूंनी रचलेला आहे या संस्थेचा. आणि बापूंनी ज्या पद्धतीनं संस्था चालवण्यासाठी बापूंचे जे काही निर्देश असायचे अगदी ते तंतोतंत पालन करून इथून पुढच्या काळामध्ये संस्था येणाऱ्या या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये सव्वा दोनशे ते अडीचशे कोटीचा व्यवसाय पूर्ण करेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. चालू आर्थिक वर्षामध्ये सर्व सभासदांनी, कर्जदारांनी, ठेवीदारांनी जे संस्थेवरती विश्वास व्यक्त केला त्याबद्दल सर्वांचे परत एकदा मनापासून आभार.